मराठवाड्याच्या हक्काचे 60 TMC पाणी उजनी धरणातून सीना कोळेगाव धरणात आणल्याबाबत पालकमंत्री डॉ. तानाजी सावंत यांनी 4 वेळा वेगवेगळ्या तारखा जाहीर भाषणातून दिल्या. हे काम माझ्या आमदारकीच्या काळात 80% पर्यंत झाले होते, परंतु दुर्दैवाने 2019च्या विधानसभा निवडणुकीत माझा पराभव झाला आणि काम रखडले. आमदार असताना मंत्रिपद मिळाले नाही म्हणून 2 वर्ष मतदारसंघाबाहेर असलेल्या पालकमंत्री डॉ. तानाजी सावंत यांच्यामुळेच हे काम रखडले असल्याचा आरोप शरद पवार गटाचे माजी आमदार राहुल मोटे यांनी पत्रकार परिषदेत केला. उजनी धरणातून मराठवाड्याच्या हक्काचे 21 TMC पाणी आणणार तसे आश्वासन पालकमंत्री डॉ. तानाजी सावंत यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत दिले होते. ते आमदार झाले, पण मंत्रिपद न मिळाल्याने 2 वर्षे मतदारसंघाबाहेर रुसून बसले होते. ते मतदारसंघात फिरकले नाहीत. त्यांना निवडून दिलेल्या जनतेची काळजी असती नंतरच्या काळात त्यांना मंत्रिपद, पालकमंत्रीपद पण मिळाले असते. त्यांनी एकतरी काम दिसेल असे केले का, असा खळबळजनक आरोप मोटे यांनी केला. उजनी धरणातून सीना कोळेगाव धरणात पाणी आणण्यासाठी माझ्या काळात 80% काम झाले होते. यासाठी माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील, माजी आमदार सुजितसिंह ठाकूर यांनीही पाठपुरावा केल्याचे मोटे यांनी सांगितले.